नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत सरकारी नोकरीची एक नवीन जाहिरात. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गट क व गट ड संवर्गातील एकूण सहाशे वीस पदांची मेगा परमनंट भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये दहावी, बारावी तसेच ग्रॅज्युएट पास असलेले उमेदवार हे Wordboy, Clerk, आया, वायरमन, नर्सेस, इंजिनियर अशा विविध पदांसाठी अर्ज करू शकणार आहेत. अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस ते दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने W W W dot N M M C dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन भरायचे आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्याची लिंक तसेच सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल तुमच्या माहितीसाठी आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्याकरिता आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा तसेच अटी व शर्ती बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुम्ही जो ऑनलाईन अर्ज भरणार आहात त्याची परीक्षा फी तुम्हाला दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस पूर्वीच भरायची आहे. तर नक्की परीक्षा फी किती आहे ते आपण बघू. तर खुला प्रवर्गातील उमेदवारांना एक हजार रुपये आणि मागास व अनाथ प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये परीक्षा शुल्क भरायचे आहे. आता आपण नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत ते बघूयात. तर गट ड संवर्गातील पदांची आपण सुरुवातीला माहिती घेऊ. तर कक्षसेवक म्हणजेच Wordboy या संवर्गाची एकूण एकोणतीस पदे, त्यानंतर कक्षसेविका म्हणजेच आया या संवर्गाची अठ्ठावीस पदे, त्यानंतर शवविच्छेदन मदतनीस या संवर्गाची एकूण चार पदे, त्यानंतर लेखालिपिक या संवर्गाची एकूण अठ्ठावन्न पदे, त्यानंतर लिपिक टंकलेखक या संवर्गाची एकूण एकशे पस्तीस पदे, त्यानंतर उद्यान सहाय्यक या संवर्गाची एकूण चार पदे, त्यानंतर ध्वनी चालक या संवर्गाचे एक पद, त्यानंतर वायरमन या संवर्गाची एकूण दोन पदे, त्यानंतर सहाय्यक ग्रंथपाल या संवर्गाची आठ पदे, त्यानंतर शस्त्रक्रियागृह सहाय्यक या संवर्गाची एकूण पंधरा पदे, त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या संवर्गाची एकावन्न पदे, त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी म्हणजेच ए एन एम या संवर्गाची अडतीस पदे, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक या संवर्गाची एकूण दोन पदे, त्यानंतर बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक या संवर्गाची एकूण सहा पदे, त्यानंतर आरोग्य सहाय्य महिला या संवर्गाची एकूण बारा पदे, त्यानंतर औषध निर्माता या संवर्गाची बारा पदे, त्यानंतर नेत्र चिकित्सा सहाय्यक या संवर्गाचे एक पद, त्यानंतर आहार तंत्रज्ञ या संवर्गाचे एक पद, त्यानंतर सी एस एस डी तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण पाच पदे, त्यानंतर ईसीजी तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण आठ पदे, त्यानंतर सांख्यिकीय सहाय्यक या संवर्गाची एकूण तीन पदे, त्यानंतर डायलिसिस तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण चार पदे, त्यानंतर स्टाफ नर्स या संवर्गाची एकूण एकशे एकतीस पदे, त्यानंतर डेंटल हायजिनिस्ट या संवर्गाची एकूण तीन पदे, त्यानंतर वैद्यकीय समाजसेवक या संवर्गाची एकूण पंधरा पदे, त्यानंतर सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी या संवर्गाची एकूण सहा पदे, त्यानंतर उद्यान अधीक्षक या संवर्गाची एक पद, त्यानंतर कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनिअरिंग या संवर्गाची सहा पदे, त्यानंतर कनिष्ठ अभियंता या संवर्गाची एकूण पस्तीस पदे आणि बायोमेडिकल इंजिनियर या संवर्गाचे एक पद भरले जाणार आहे. यानंतर आपण सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता बघू. तर कक्षसेवक म्हणजेच Wordboy, त्यानंतर कक्षसेविका आया आणि शवविच्छेदन मदतनीस या पदांकरता उमेदवार हे दहावी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवारांस शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा दोन वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच उमेदवारांस मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. यानंतर लेखालिपिक या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवारांकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तसेच उमेदवारांस मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. यानंतर लिपिक टंकलेखक या पदाकरता उमेदवार हे कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवारांकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तसेच उमेदवारांस मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर उद्यान सहाय्यक या पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची B S C agriculture, botany, forestry पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी उत्तीर्ण असायला हवे. तसेच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे.
यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदाकरता उमेदवार हे बारावी सायन्स मध्ये उत्तीर्ण असावेत. तसेच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ म्हणजेच ए एन एम या पदाकरता उमेदवार हे दहावी उत्तीर्ण असायला हवेत. तसेच शासन मान्य संस्थेचा ए एन एम चा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. तसेच महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची नोंदणी असणे आवश्यक आहे आणि उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला या पदाकरता उमेदवार हे बारावी सायन्स मध्ये उत्तीर्ण असावे. तसेच संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव असावा. तसेच उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर स्टाफ नर्स पदाकरता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बीएससी नर्सिंग या विषयाची पदवी उत्तीर्ण असावेत किंवा उमेदवारांनी बारावी नंतर जीएनएम चा कोर्स पूर्ण केलेला असावा. त्यानंतर उमेदवारास शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा दोन वर्षांचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची नोंदणी असणे आवश्यक आहे आणि उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. यानंतर बाकीच्या पदांच्या शैक्षणिक अर्हता तुम्ही जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. यानंतर सदर पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर सर्वसाधारण म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी आणि अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.